मेघना मंत्री म्हणून विधानसभेतला पहिलाच दिवस आहे आपली प्रतिक्रिया काय आनंद होत आहे आज मंत्री म्हणून विधान भवनामध्ये प्रवेश करत आहे आणि आज पहिला दिवस आहे बघू काय काय आज फक्त मंत्र्यांचे परिचय वगैरे असं होणार आहे कामकाजामध्ये चांगलं वाटतंय लाडक्या बहिणींप्रमाणे आता एकंदरीत काल देवेंद्र फडणवीस म्हटलं की गेल्या वेळी एकच महिला मंत्री होती तीनशे पटीने वाढ झालेली आहे यापुढे सुद्धा वाटतं आणखी संख्या वाढेल निश्चितच महिलांवरती विश्वास ठेवून काम करून घेण्याची क्षमता आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती आहे आणि म्हणून महिलांना प्रोत्साहन ते यापुढे पण देतीलच पहिला विषय कुठला असेल कुठला निर्णय घेण्याची अपेक्षा आहे किंवा इच्छा आहे जे महायुती सरकारने निर्णय घेतलेले तेच पुढे कंटिन्यू ठेवून आणि नवीन महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी जे चांगले निर्णय घेण्याचं धोरण देवेंद्र फडणवीस साहेबांनी आखलेलं आहे ते घेतलं परभणीचा विधानसभा विरोधी पक्ष त्याच्यावर प्रामुख्याने प्रश्न उचलताना पाहणार बघा तो ती जी घटना घडली ती दुर्दैवी आहे पण तो आरोपी तात्काळ अटक झाला होता त्यानंतर जे काही दंगा झाला आणि का काल एका जनाचा मृत्यू झाला तो मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये असताना त्याचा मृत्यू झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने पोलीस प्रशासन तिथली परिस्थिती हाताळत आहे आणि आज आज, आज पण बंदच पुकारलेलं आहे त्यामुळे आज पण शांततेत शहर व्यवस्थित पूर्वत होऊन जाईल आता पण सातत्याने बंद केला जातोय आर्थिक नुकसान होतंय मोठ्या संख्येने लोकांना पूर्वपदावर कधीपर्यंत येऊ शकतो एकंदरीत आजचा बंद आहे उद्या परवापासून पूर्वपदावर येईल कारण की बघा तो जो व्यक्ती मृत्युमुखी पडलेला आहे त्याचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी संभाजीनगर येथे पाठवण्यात आलेला आहे आणि तो हार्ट अटॅकने गेला असं प्रथमदर्शी दिसतंय त्यामुळे त्याचं आल्यानंतर कळून जाईल आणि लोकांनीही कायदा व सुव्यवस्था स्वतःच्या हातात घेतलं नाही पाहिजे शांतता राखली पाहिजे कारण की अशा उद्रेकांनी कुणाचंही समाधान होणार नाही कुठल्याही प्रश्नाला तोडगा निघणार नाही ज्या आरोपींनी संविधानाची विटंबना करण्याचा प्र, प्रकार केला तो कैदेत आहे त्याला कायद्यानुसार शिक्षा होणारच आहे त्यामुळे सर्वांना मी आवाहन करते सर्वांनी शांतता राखाली पाहिजे धन्यवाद